अकोला जिल्ह्यात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. दोन चिमुकल्या मुली या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्याने आपल्या मामाच्या घरी आल्या होत्या. घरातील हॉलमध्येच त्या खेळत असताना अचानक लहान चिमुकलीच्या ओरडण्याचा आवाज झाला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ईशानी प्रवीण ढोले वयवर्ष 4 आणि प्रियांशी सोपान मेतकर वयवर्ष 5 अशी मुलींची नावे असून ही घटना अशी की अकोला जिल्ह्यातील काळेगाव इथं उन्हाळ्याची सुट्टी असल्याने दोन मुली आपल्या मामाच्या घरी आल्या होत्या. रविवारी दुपारी त्या दोन्ही चिमुकल्या घरात खेळत होत्या. त्यावेळी घरात कूलर सुरू होता. या कूलरला त्या दोन मुलींचा नकळत स्पर्श झाला. या कूलरमध्ये विजेचा प्रवाह उतरला होता. त्यावेळी त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. या घटनेत दोन्ही मुलींचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी हिवरखेड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकारच्या घटना सतत घडत असलेल्याने सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.